हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आज आहे मतदान. तर मतदान करायला जायचं, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरून घेतलं, कारण यांनी फोन केलेला मगाशीच की मी येतोय म्हणून, पण अजून काय यांचा पत्ता नाही आहे, कारण त्यांना पण बाहेर काम आहे त्याच्यामुळे. तर तन्मय आरोहीची अजून आंघोळ बाकी आहे, तर त्यांना आंघोळ वगैरे घालायची आहे, सगळं करायचं आहे. तोपर्यंत मी आंघोळ वगैरे त्यांना घालते. तनिष्का इकडे बसले कारण आज त्यांना शाळेला तर सुट्टी आहे. आणि मी करून घेतले. तर हे बघा, मी पूजा वगैरे करून घेतली. तोपर्यंत देव काल घासले, कारण खूप दिवस झालं देव घासलेच नव्हते, त्याच्यामुळे देव काल वगैरे घासून वगैरे घेतले. तर आता अगरबत्ती पण संपली होती, अगरबत्ती जाळून आणली, त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. आणि जो नारळ होता ना, तो बघा एवढा झाला नारळ, तर नारळ चांगला मोठा झाला आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे. सकाळी सकाळी आज लवकर आवरून घेतलं पूजा वगैरे. आणि इकडे किचनमध्ये जास्त काही काम नाही आहे, थोडेसेच भांडे आहेत, तर ते भांडे घासायचे, तर बाकी काही काम नाही किचनमध्ये. हा खाली टोचा डबा तो ठेवून द्यायचा आहे. इकडे पोरं खेळत आहेत आणि मी त्यांची वाट बघते, कारण त्यांना मी आत्ता पण फोन केलेला. तर आता कसं त्यांचं बाहेर पण काम असतात त्यांना, त्याच्यामुळे आता बघू कधी येत आहेत ते. बोलले ते येतो म्हणून. तर आता त्यांची यायचीपर्यंत मी आवरून घेतलं बाबा, मी ड्रेस वगैरे घातलाय, आवरून वगैरे घेतलं सगळं, पण त्यांचा पत्ता नाही. तर येतील ते, तर त्याच्या तोपर्यंत मी केस वगैरे विंचरून घेते आणि मग ते आले की खाली जाते. कारण हे बघा, तन्मयने पैसे साठवले तेवढे.
दाखव याला किती पैसे जमवले.
गल्ला आण म्हणतोय मला रोज, आण आण आण, पण मी काय काही आणत नाही आहे. तर आता आज उद्या घेऊन येते, कारण आता ह्यांना शूज वगैरे पण घ्यायचे आहेत तर स्पोर्टचे. तर आज शूज वगैरे घेईल,
मी मी पण पैसे साठवले.
आज शूज सॉक्स घ्यायचे, तर मला टिफिन घ्यायचा आहे. तर बघूया आज जमलं तर आज घेईल किंवा मग नंतर. पण ठीक आहे, चला मी आता घेते केस वगैरे विंचरून, ते यायच्या अगोदर, नाही तर परत ते माझ्यावर चिडतील तुला सांगून पण. चला चालले मी आता वोट करायला इतके वेळानंतर, म्हणजे ते आता पावणे तीन वाजता ते आलेत आणि मी बारा वाजता आवरून बसलेली आहे. तर चला मी जाते आता. बाय तन्मय.
बाय पप्पा, मी ना कॅब न बड्डेला घालणार माझ्या.
हां हो, टाईम आहे अजून, तोपर्यंत आपण नवीन आणू. चल बाय बाय तनू.
Bye bye.
अरे पर्स कुठं? नाही तर नको, तू नाही काय कर.
प्रेमा प्रेमा दीदी.
हां तर चाललो तर आम्ही आता वोट करायला. गाडी घेऊन आलेले खाली. कधी मला बारा वाजता सांगितलेलं तयार होऊन बस, आता तीन वाजले. त्यांचं पण मागे काम होतं म्हणा, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागला. चाललो आता. आता सध्या आम्ही गणेश नगरमध्ये. प्रत्येक वेळी आमचं कॉलेजमध्ये असतं, विद्यालंकार कॉलेजमध्ये, पण यावेळेस नाही आहे तिकडे, दुसरीकडे. दुसरीकडे कुठे मला पण माहित नाही, ते घेऊन जातील तिकडे जायचं. मतदान मतदान हे बघा.
आलोय आम्ही आता इथे वोट करायला, हे पण मी पण, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये शूट वगैरे काही करू शकत नाही. म्हणून म्हटलं की इथेच सांगून जाते की आता मी आले आणि आतमध्ये जाते आता. ठीक आहे, भेटते तुम्हाला बाहेर आल्यावर. तर आता मी घरी आले, वोट केलं. <laughs> हे बघा, वोट मतदान करून आले मी, मतदान.
दाखव. What? हा.
तर दाखव. तर आज काय गर्दी वगैरे नव्हती, लगेच झालं आणि लगेच आलो आम्ही. तर ते येताना मी समोसे आणलेत मुलांना खायला, मग त्यासोबत मी पण खाते आणि सगळ्यात पहिलं आता चेंज करते आणि थोडासा आराम करते. आराम करून उठल्याच्या नंतर मी तुम्हाला भेटते. ओके, तर कारण आता एवढी झोप लागली ना, कारण सकाळी लवकर उठले होते त्याच्यामुळे. हे बघा आणलेत तनिष्का काढायली, इथे लोडवर ठेव. चार समोसे आणले, दिवा लावलेला सकाळी, अजून आहे. चला घेते खाऊन आणि त्याच्यानंतर भेटते, चेंज वगैरे करते. ओके, तर आता जेवण वगैरे झालेत आणि झोपायची तयारी चालू आहे. तर थोडासा खाल्लं पिल्लं, राऊंड मारला आणि आता झोपते. तर टाईम बराच झाला आहे, सांगत नाही टाईम किती झाला आहे ते. आणि आज कामं पण होती, तन्मय आरोहीला शूज आणायचे होते कारण शाळा चालू झाल्या, तर पावसाळ्यामध्ये काय सँडलच वापरलं आणि सँडल होते, पण आता उद्यापासून शूज वापरायचे, त्याच्यामुळे झोप लागली आहे मला पण.
पाऊस नव्हता मम्मा.
आणि हे बघा, हे शूज आरोहीला घेतले, कारण आरोही मॅडमला आता उद्यापासून स्पोर्ट डे वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे शूज घेतले. कारण पहिले शूज जे होते आरोहीचे ते आरोहीला येतच नव्हते, त्याच्यामुळे नवीन घेतले. आणि हे घेतले तन्मयला.
हवा दोघं पण काढू, पूर्ण काढूनच ठेवू का?
उद्या घालायचेच असते, घालून बघितलेस का घरी आलं? घाल, हा ते ठेवायचं आता, आता उद्या घालायचं तर बाहेरच काढून ठेव. त्यातलं पेपर काढ, बघ घालून.
हाच मला प- आवडतो असला सु रस्सीवाला मला नाही येत बांधायला.
हम्म तन्मयने आतमध्ये टाकलेलं आणि बूट घालते.
असं असं
तुला कधी काय येणार रे तन्मय? तो घाल.
हा येते मला.
कुठून लूज येते काय? चल चल तिथपर्यंत.
सॉक्स नाही.
हा रे लूज आहे, है ना? मग तिथं बोलायला नाही आलं लूज आहे,
नाही, इथं नाही होत.
लूज आहे ना? ठेवायचं तर चेंज करायला उद्या सकाळी.
सॉक्स नाही म्हणून असेल सॉक्स.
दाखव इकडे, इकडे ते बूट पाय दे असंच, पण राहू दे मला वाटतं है ना. तिकडे चालून दाखव जरा एकदा. दुकानात घालून बघितला तेव्हा तन्मयला बरोबर आला आणि आता घरी आल्यावर बघतोय तर शूज छोटा आहे होता.
हा, बरोबर आहे.
काढून ठेव आता. आता परत उद्या तन्मयचा चेंज करायचा. बापरे, मतदान केलंय मी, मतदान.
नाही भेटलं तर?
थोडं मोठं लावलं त्यांनी बोटाला,
नाही भेटलं तर
थोडंच लावायचं तर. मला वाटतं नेल पेंट लावल्यामुळे नकावर तर लागलंच नाही, पण साईडलाच एवढं मोठं लागलं. झोप लागली की सकाळी लवकर उठलेली आणि झालं आता काम वगैरे झालंय सगळं, आता झोपायचंय. जेवण वगैरे झालं, सगळं झालं, परत राऊंड मारला आणि आता म्हटलं की चला झोपते. त्याच्या अगोदर तुमच्याशी थोडंसं बोलते. त्यांना बूट आणले आता तन्मयच आहे का ना डोक्याला ताप, परत उद्या चेंज करा.
पर पैसे घेणार परत पैसे म्हणजे
पैसे थोडे घ्या, पैसे दिलेत ना आपण. ओके चला चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
मोठा आहे माझा माझा साईज माझं पण आहे.
कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला आणि वोट कोणी कोणी केलं, मतदान कोणी कोणी केलं, कोणी कोणी नाही केलं ते नक्की कमेंट करून सांगा. Okay bye bye.